फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण मक्याचे वडे बनवले आहे. तुम्ही बघू शकता इतके छान असे आपले हे मक्याचे वडे तयार झालेले. तर याची तुम्ही भाजीही बनवू शकता किंवा तळून मुलांना खायलाही देऊ शकता. जसे कुरकुरे वगैरे तळून देतात तर त्याच पद्धतीने आपले हे मक्याचे वडे तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी हे दोन पातेले आपल्याला मक्का घ्यायचा आहे. तर कोणताही मक्का तुम्ही घेऊ शकता, जो बाजारात मिळतो तो मक्का घेऊ शकता. तो अगोदर त्याच्यातला काडी कचरा खडा माती काय असेल ते निवडून घ्यायचे व्यवस्थित. आणि तुम्हाला जर वाटीच्या साह्याने घ्यायचं तर कोणत्याही वाटीच्या साह्याने तुम्ही त्याचं माप घेऊ शकता. तर मी हे असे दोन पातेले, छोटे दोन पातेले मी हा मक्का घेतलेला आहे. तर असे दोन पातेले आपण याच्यात टाकून घेऊ अगोदर. मग त्याच्यातलं जे खराब खुराब मक्का असेल तो मक्का आपल्याला निवडून घ्यायचा आहे, खडा माती असेल ते निवडून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित कमीत कमी आपल्याला तीन ते चार पाण्याने व्यवस्थित तो स्वच्छ धुवून आणि तीन दिवस भिजत टाकायचा आहे. आता तीन ते चार पाण्याने मी असं व्यवस्थित धुवून घेईल. त्याच्यातलं घाणगुण आपले काळे कुळे झालेले असले मक्का असतो त्याच्यात तो काढून टाकायचा आहे खराब खुराब. आणि तीन पाण्याने धुवून मग नंतर आपल्याला तो स्वच्छ पाण्यात असा भिजत ठेवायचा आहे. आता बघू शकता तुम्ही, मी तीन पाण्याने स्वच्छ असं धुतल्यानंतर हा नितळ पाणी दिसतंय, तुम्ही बघू शकता. तर मग असं स्वच्छ धुतल्यानंतर तीन दिवस आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि त्याचं पाणी बदलत राहायचं आहे. मग तीन दिवसानंतर आता बघू शकता तुम्ही असा मस्त आपला हा मक्का तयार झालेला आहे, असा छान असा भिजून तयार झालेला आहे. तर तुम्ही न नखाने आपण दाबून पाहिला तर त्याचे मक्याचे दोन तुकडे होत आहे, म्हणजे याचा अर्थ आपला हा मक्का चांगला भिजलेला आहे. अशा पद्धतीने त्याचे तुकडे पडले पाहिजे. तीन ते चार दिवस चांगला भिजू द्यायचा आहे आणि ज्यावेळेस त्याचे तुकडे होत आहे असं वाटतंय मग समजून घ्यायचं तो भिजलेला आहे. मग पुन्हा ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यात आपल्याला त्याची बारीक अशी पेस्ट तयार करायची. जेवढं तुम्हाला बारीक दळता येईल तेवढं बारीक दळा. आणि शक्यतो बायचान्स तुमच्याकडे जर जवळच ओलं गहू दळायची जर गिरणी असेल तर त्याच्यावरूनही तुम्ही हा मक्का दळून आणू शकता. फक्त आपल्याला शक्यतो दळताना बारीक असा दळायचा आहे. आता बघू शकता तुम्ही बारीक दळल्यानंतर त्याची ही अशी पेस्ट तयार होते. तर शक्यतो बघू शकता आता अशाच पद्धतीने आपल्याला त्याची बारीक अशी पेस्ट तयार केल्यानंतर तर इतकं असं पातळ हे आपलं पाणी टाकून दळल्यामुळे इतकं असं पातळ हे सारण तयार होतं हे. तर जे आपण मक्याचं बनवलेलं आहे तर ते आता मग आपल्याला याच्यावर काय करायचं आहे, एक गाळून घ्यायचं आहे. आता दुसरं पातेलं घेऊन घेऊ आपण आणि जी पुरणाची गाळणी असते आपल्याला ती ठेवून त्याच्याने ही मक्याची पेस्ट आपल्याला ही गाळून घ्यायची. मग आता हे त्याच्यात आपल्याला ओतून घ्यायचं आहे, हळूहळू ओतायचं आहे आणि पूर्ण ही जी पेस्ट आपण बनवलेली ती या पद्धतीने अशी गाळून घ्यायची. आता हे पूर्ण मी ओतून घेतलेलं आहे. मग त्याच्यात बराचसा असा चोथा राहिलेला असा हाताने मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे जो त्याचा चोथा राहतो शक्यतो त्याच्यामध्ये जे साल असतात मक्याचे भिजल्यानंतर ते साल निघून येतात आणि मग दळल्यानंतर बारीक दळल्यानंतर मग हे साल असे वरती राहून जातं आणि ते मक्याचं पीठ असतं तर ते खाली चालले जातं.
आता बघू शकता असं मस्त आपल्याला हे जेवढं दाबून काढता येईल त्याच्यातलं पाणी ते काढून घ्यायचं आहे आणि तो चोथा चोथा आपल्याला तो टाकून द्यायचा आहे. तो काही कामात येत नाही, तुम्ही ढोरांना टाकू शकता किंवा पाखरांना वगैरे ते बाहेर टाकू शकता. आता हा काही कामाचा नाही, मग हा आपण काढून घेऊ. आणि नंतर मग आता हे बघू शकता तुम्ही, आता हे काढल्यानंतर हे भांड्यात बरं दिस मग आता हा चीक आपल्याला बसू द्यायचा आहे. कमीत कमी अर्धा पाऊण तास आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आता मग आपण हे आता साईडला ठेवू आणि पंख्याखाली आपल्याला याला ठेवून देऊ, म्हणजे त्याला हवा लागेल आणि तो चीक खाली बसेल. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर मसाल्यासाठी मी कोथिंबीर, जिरे, ओवा आणि लसूण घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि चुटकीभर आपल्याला हिंग घेतलेला आहे. तर लसणाच्या मी जवळजवळ दोन कांड्या लसणाच्या घेतलेल्या आहे, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि एक चमचा एक ते दीड चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. मग बाकीचं तुम्ही लाल तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. तुमच्या घरात जर लाल तिखट जास्त खात असेल तर मग तुम्ही जास्तही घेऊ शकता. आता मी या प्रमाणात असं घेतलेलं आहे. मग आता हे सगळं आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून त्याची आपल्याला फाईन अशी बारीक अशी पेस्ट तयार करायची. जेवढी पातळ तुम्हाला बारीक दळता येईल पाणी टाकून तेवढी त्याची पातळ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. मग आता बघू शकता मी हे दळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते असं थोडंसं जाडसर झालेलं आहे ते. मग पुन्हा आपल्याला त्याच्यात पाणी टाकून पुन्हा त्याची अशी बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करायची. जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक पेस्ट आपण तयार करून घेऊ. आता बघू शकता एकदम छान असं चिकन असं दळले गेलेलं आहे. मग आता आपण चिक बघू आपला चीक बसलाय की नाही बसलाय मक्याचा. मग आता हे झाकण काढून बघू तर चीक बराचसा आपला खाली बसलेला आहे आणि पाणीवरती तरंगलेलं आहे. मग आता हे पाणी वरचं वरचं पाणी जसं आपण कुरडईच्या चिकाचं पाणी काढतो त्याच पद्धतीने या मक्याच्या चिकाचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. मग आता या छोट्या बादलीत मी हे पाणी काढून टाकणार आहे. वरचं वरचं सगळं पाणी हळू चालला तर हाताने पातेल्यावर उचलून मग हळूहळू अशा पद्धतीने काढायचं. एकदम घाई करायची नाही, नाही तर मग तुम्ही दुसऱ्या भांड्याच्या साहाय्याने पण ते पाणी काढू शकता. कारण चीक हलायला नको आहे आपला, फक्त वरचं वरचं पाणी जेवढं काढता येईल तुम्हाला याच पद्धतीने असं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता बरंचसं पाणी आपल्या चिकामधलं निघून घेतलेलं आहे. तर दोन एक तांबे आपलं पाणी हे कमी झालेलं आहे या चिकातलं. मग आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि हा चीक पुन्हा आपल्याला चांगला चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यात गठुळी वगैरे राहायला नको अशा हिशोबाने आपल्याला मिक्स करून घ्यायचं. जर त्याला खाली गठुळ्या झाल्या असेल तर मिक्स करून घ्यायचा आहे तो आणि चांगला असा फोडून घ्यायचा आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. मग याच्यातच आपण जो मसाला दळलेला आहे तर तो मसाला आपल्याला त्याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. आता हा मसाला पूर्ण आपण ॲड करून घेऊ आणि हा चीक तुम्हाला पाहिजे त्या भांड्याने तुम्ही मोजून घेऊ शकताय. मग तुमच्याकडे जे घरात भांडं असेल तर त्या भांड्याने तेवढा चीक मोजून घ्यायचा आहे आणि तेवढंच पाणी आपल्याला साईडला गरम करायला ठेवायचं आहे. आता हे मिक्सरचं भांडं धुवूनही आपण त्याच्यात पाणी ॲड करून घेऊ.
आणि नंतर मग जेवढं तुमचं चीक आहे तेवढंच पाणी आपल्याला गरम करायला गॅसवर ठेवायचं आहे एक साईडला. आता मी एवढं पातेलं घेतलेलं आहे तेवढा चीक येतो, मग तेच पातेलं भर मी पाणी साईडला जिथं गॅसवर गरम करायला ठेवणार आहे. मग एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला हेच पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि कंटिन्यू सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. हा चीक जो बनवलेला आहे आपण तर तो सारखा हलवत राहायचा आहे, अशा पद्धतीने सारखा असं हलवत राहायचं आहे. मग जोपर्यंत थोडासा घट्ट व्हायला लागला का, आता जेवढा तुम्हाला घट्ट जास्त वाटायला लागला का मग जे आपण गरम पाणी केलेलं आहे तर ते पाणी त्याच्यात ओतून घ्यायचे आणि कंटिन्यू हलवायचं आहे. त्याच्यात आपल्याला गुठळी पडू द्यायची नाही आहे, नाही तर तुम्ही जर हलवणं बंद केलं तर मग त्याच्यात गठोळी तयार होईल. मग त्याच्याने शक्यतो आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता बघू शकता एकदम मस्त असं हे शिजून झालेलं आहे. याच्यात आता मी गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि मग लगेचच ते पुन्हा मिक्स करायला सुरुवात केलेली आहे. आता हे बघू शकता तुम्ही असं चांगलं पुन्हा आपण एक लाटणं किंवा घोट्या घ्यायचं आहे, तुमच्याकडे जे असेल दांडा असेल तर ते, आणि त्याच्याने अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करायचं. लाटण्याने मिक्स केला तरी चालतो, म्हणजे मग त्याच्यात गठुळी राहत नाही आणि पटापट आपल्याला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि नंतर म्हणजे दांड्याला चिटकलेलं आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता एकदा चांगला मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला शक्यतो. आता बघू शकता जसं जसं आपला चीक शिजतोय हा वड्यांचा तर तसं तसं त्याला चमक येते. याच्यावरून तुम्ही ओळखायचं आहे का तुमचा चीक चांगला शिजतोय. मग असं हलवत राहायचं आहे, म्हणजे मग तो खाली बुडाला डागणार नाही आणि व्यवस्थित असा शिजेल. आता मी टेस्ट करून बघेल याच्यात मिठाचं प्रमाण किंवा मिरचीचं प्रमाण कमी जास्त असेल तर मग तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता, थोडंफार तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने ॲड करू शकता. आता माझ्या याच्यात मीठ कमी होतं आणि शक्यतो वाळल्यावर या वाळवणाचे पदार्थ खारे पडतात, मग मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. आणि नंतर पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो हे जे सारण बनवलं आहे आपण तर ते थोडंसं पातळच बनवायचं आहे गरम, कारण ते घट्ट सारण आपल्याला चालणार नाही. तर शक्यतो जेवढं पातळ बनव तुम्हाला पातळ बनवायचं आहे. तर जे अंड्याला आपल्याला काढून घ्यायचे, याच्या आपल्याला काढून सगळं आणि नंतर जे पातेल्याला लटकलंय ते पण आपण काढून घ्यायचंय. नंतर मग आपल्याला ह्याच पातेल्यावर थोडंसं गॅस गॅस एकदम करून द्यायचं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला दहा मिनटं तरी हे पीठ आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. फटाफट उड उडेल अशा पद्धतीने आपल्याला ते चांगलं शिजू द्यायचं आहे. तर आता बघू शकता याच्यावर झाकण ठेवून देऊ आपण आणि चांगलं आपल्याला दहा मिनटं तरी आपल्याला हे पीठ चांगलं वाफू द्यायचं आहे. आता गॅस एकदम मी कमी करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आता आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. मग आता शिजल्यानंतर दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता ते पीठ आपलं कसं उडतंय, तुम्ही बघू शकता वर असं उडतंय. ज्या पद्धतीने आपण पिठलं शिजवतो तर त्याच पद्धतीने असं वर उडतंय आणि पिठाला पण आपल्या वेगळीच चमक आलेली बघू शकता तुम्ही. मग आपलं हे पीठ शिजून झालेलं आहे. मग आता गरम गरमच हे घ्यायचं आहे पीठ आणि खाली मी आता प्लास्टिकचा कागद आथरून घेतलेला आहे, त्याच्यावर आपले हे वडे टाकणार आहोत. तर चमच्याच्या साहाय्याने असं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि शक्यतो हे वडे आपल्याला हाताने झारता येत नाही, तर शक्यतो मग तुम्ही काय करा, असा तुमच्याकडे जर असा गंज असेल किंवा जर असं प्लेन बुडाचं भांडं असेल तर मग असं घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याच्याने असे वडे झारायचे, कारण ते पीठ गरम असतं, हाताला खूप चटके लागतात, तर शक्य नाही आहे ते गरम हात गरम पीठ हाताने झारणं. मग अशा भांड्याने तुम्ही झारू शकता आणि अशा पद्धतीने हे वडे आपल्याला करायचे. तर बघू शकता तुम्ही मस्त असे हे तयार होतात. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद, आणि ज्यांनी नाही केलं आहे त्यांनी अवश्य करा. वाळवणाच्या नवीन नवीन रेसिपी आता तुम्हाला बघायला भेटतील. तर आता बघू शकता इतके छान असे आपले हे मक्याचे वडे तयार झालेले. तर हे मस्त दोन दिवस चांगले उन्हात, कडकडीत उन्हात वाळून घ्यायचे हे वडे, मग छान असे तयार होतात. तर याची तुम्ही भाजी करू शकता किंवा तुम्ही तळूनही खाऊ शकता. आता वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले हे असे पद्धतीने हे वडे तयार झालेले, तर असे मस्त कुरकुरीत हे तयार झाले. तर जर तुम्हाला भाजी करायची असेल तर मग याला दहा पंधरा मिनटं दहा मिनटं असे पाण्यात भिजत घालायचे आणि नंतर मग लसूण, जिरे, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता त्याची फोडणी देऊन तुम्ही त्याची भाजी बनवू शकता, सुकी भाजी बनवू शकता. आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. लहान मुलांना तुम्ही खिचडीसोबत किंवा भाजीसोबत तोंडी लावायला पण असे हे तळून खाऊ शकता, ते पण खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने हे मक्याचे वडे आपले तयार झाले. तर नक्की ट्राय करून बघा रेसिपी आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.